या महाराष्ट्राची सत्ता माझ्या हातामध्ये जर आली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मी जगातलं सगळ्यात मोठं वाचनालय हे महाराष्ट्रामध्ये काढेन. जगभरामधनं लोक ज्ञानासाठी म्हणे तिकडे आले पाहिजेत, वाचनासाठी तिकडे आले पाहिजेत, ज्ञान मिळवायला आले पाहिजेत. अहो, ही खऱ्या अर्थाने आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली असेल.
आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांसाठी एक सगळ्यात मोठं ग्रंथालय चालू करायचं, जी करून खरी बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली असणार आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक ग्रंथालय चालू करणार आहे, जेणेकरून जगातली लोकं हे ग्रंथालय बघायला येणार. सगळी पुस्तकं इकडे तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहेत. त्याच्यामुळे हे एक आपलं स्वप्न आहे जे आपल्याला चालू करायचं आहे.